खालापूर तालुक्यातील नानिवली येथे भक्ती वेदांत गोश्राम चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने शुक्रवारी गोवत्सव, द्वादशी उत्सव आणि गोपाळकृष्ण मंदिर जीर्णोद्धार सोहळा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला होता. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला असून त्यांच्या हस्ते मंदिराचे जीर्णोद्धार करण्यात आले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी भक्ती वेदांत गोआश्रमाच्या कार्याचे कौतुक केले. गोआश्रमाच्या माध्यमातून गोमातेची निस्वार्थपणे सेवा केली जात असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच आश्रमाच्या कार्याला पाठबळ देण्यासाठी 10 लाख रुपयांची देणगी जाहीर केली. या सोहळ्याला उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, तानाजी खंडागळे, प्रवीण ठाकूर, रवींद्र गायकवाड, संतोष पाटील, हेमंत दळवी, गजानन लोगडे, अजय सूर्यवंशी, लबडे महाराज, गोशाळेचे संस्थापक दिनेश महाराज मते, गोशाळेचे अध्यक्ष अनंत महाराज पाटील यांच्यासह अनेक गोसेवक आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही ज्या पद्धतीनं गायींची सेवा करताय, आपल्या देवाला मानताय, साधना करताय, तुमच्या याच्यातून स्वार्थ बिर्थ शब्द काढायला बरोबर नाही. <laughs> म्हणजे स्वार्थ, आमचा स्वार्थ वगैरे हे नाही आहे. साधू संत असतात, कधीच स्वार्थी नसतात आणि त्यांना जर काही कधी इच्छा झाली तर ती लहानशी असते. ठीक आहे, आम्हाला बंगला द्या, आम्हाला अमुक द्या, तमुक द्या, असं काही म्हणत नाहीत. देवाचं काम आहे, हातभार तर लावलंच पाहिजे. माझी मगाशीपासून भरपूर स्तुती झाली, रामशेठ म्हणजे असं, रामशेठ म्हणजे तसं, तसं काही नाही आहे. रामशेठ मनापासून जे आहे शक्य ते जरूर देत असतो, करत असतो, कारण चांगलं काम व्हावं अशी आपली इच्छा. आता इथं तुम्ही गोशाळा बांधताय आणि हे गोपाळकृष्णाचं मंदिर बांधताय, हे अतिशय महत्त्वाचं आहे. छान सुंदर लहानसं छोटंसं आहे पण सुंदर तुम्ही डिझाईन त्याची घेतलेली आहे, परिसर चांगला आहे आणि हे लवकरच पूर्ण होईल याची मी खात्री बाळगतो. महेश बालदींनी सांगितलेलं आहे, माझ्याकडनं मी आपल्याला 10 लाख रुपयाची देणगी इथं जाहीर करतो. त्याच्यानंतर सुद्धा आपण ज्यावेळेला कधी काही हे साधारणतः काम चालू असेल, पूर्ण झालं की त्यावेळी एकदा बोलवा, मी नक्की त्यावेळेसुद्धा येईन आणि आपल्याबरोबर सोबत राहीन इतकी आपल्याला ग्वाही देतो.
एक चांगला उपक्रम आहे. शेठ, या ठिकाणी 70 गायी आहेत, वेदांत स्कूल चालवतात आणि तुम्ही अयोध्येच्या राम मंदिराचा उल्लेख केला. बुवा हा जो भाषण करतोय हाही 22 दिवस जेलमध्ये राम मंदिराकरता होता. मी राम मंदिराच्या कार सेवेत 22 दिवस अयोध्येत होतो.
जय श्रीराम.
त्याच्यामुळे गोशाळा, वेदांत स्कूल, वेद राहिला पाहिजे, सनातन धर्म राहिला पाहिजे, हे मानणाऱ्यांपैकी आपण सर्व आहोत. आणि तुमचं जे काम आहे हे धर्मरक्षणाकरता आहे आणि आपण जे करू शकतो ते नक्की आपण केलं पाहिजे. मी फार मोठ्या गोष्टी करत नाही, पण हे देऊळ होईल. तुमच्या इथे तर सोन्याचा स्पर्श झालाय, आता आपल्या सर्वांचं सोनं झालंय. रामशेठ ठाकूर साहेब स्वतः आले.
आम्हाला एक वाटतं, दिनेश महाराजांचं काम चाललंय, अनंताबुवा आणि त्यांचे सर्व सहकारी ही जी गोसेवा करतायत, गोसेवा करतायत, हे खरोखर सत्कर्म आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय. या कार्यक्रमाकरता नाही, जेव्हा कधी तुम्हाला कुठल्याही कामाकरता अडचण असेल, निश्चित तुमचे सहकारी म्हणून आम्हाला बोलवा. हे आमदारक्या खासदारक्या या सर्व आज आहेत उद्या नाही, पण तुमचे आमचे ऋणानुबंध, समाजाचे आपले ऋणानुबंध हे कायम राहिले पाहिजेत, हे मानणारे आपण सर्व कार्यकर्ते आहोत. आणि सनातन धर्माची पताका साता समुद्र पार या देशात लागली पाहिजे, राज्यात लागली पाहिजे, आपापल्या घरात लागली पाहिजे. याच्याकरता तुम्ही जे काम करताय त्याच्याकरता शुभेच्छा आणि सतत तुमच्यासोबत राहण्याचा शब्द देतो.